प्रशासन जबाबदार, SI officer जबाबदार की हा बिल्डर जबाबदार? आणि आमच्या जातील तुम्ही लोक येऊन आमचे प्रेतांचे काय फोटो काढणार आहात का येऊन नंतर?
हे दरवर्षीचा आता हा प्रॉब्लेम झालाय. गेल्या वर्षी आहे, उद्या जीवितहानी झाली त्याला कोण रिस्पॉन्सिबल आहे? शासन घेणार आहे का त्याची जबाबदारी?
दुर्दैवाने मला असं वाटतं की बिल्डरांच्या स्वार्थासाठी आणि त्यांच्या फायद्यासाठी जे आहे ना ते आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केलं जातं.
मुंबईतल्या विलेपार्ले भागात राहणारे हे नागरिक एका रात्रीत बेघर झाले आहेत. रविवारी पावसाने संपूर्ण मुंबईला चांगलं झोडपून काढलं. अशातच इंडियन नॅशनल ब्लॉक सोसायटी शेजारीच खाजगी विकासकाचं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू होतं. या भागात खोदकाम सुरू असताना शेजारी असलेल्या इमारतीची संरक्षक भिंत कोसळून रस्ता खचला. त्यामुळे स्थानिकांचा इमारतीत ये जा करण्याचा मार्गच बंद झालाय. सोमवारी मध्यरात्री 3च्या सुमारास ही घटना घडली. इमारतीचा एक भाग धोकादायक असल्यानं तिथले नागरिक जीव वाचवण्यासाठी रात्रीच घराबाहेर पडले.
त्यांनी जर आता थातूर मातूर काम जसं गेल्या वर्षी केलं होतं, त्यांनी जर सांगितलं की तुम्ही आता राहायला येऊ शकता, आम्ही आलो आणि पुन्हा असा इन्सिडेंट घडला आणि आम्ही जर गाडल्या गेलो तर याला कोण जबाबदार? प्रशासन जबाबदार, SI officer जबाबदार की हा बिल्डर जबाबदार? आणि आमच्या जातील तुम्ही लोक येऊन आमचे प्रेतांचे काय फोटो काढणार आहात का येऊन नंतर?
हे दरवर्षीचा आता हा प्रॉब्लेम झालाय. गेल्या वर्षी आहे, उद्या जीवितहानी झाली त्याला कोण रिस्पॉन्सिबल आहे? शासन घेणार आहे का त्याची जबाबदारी?
किती कुटुंब आहे तिकडे? आणि
24 फॅमिलीज आहेत टोटल. 24 15, हा तर 24 फॅमिलीजचं पूर्ण बिल्डिंग आहे आणि 15 कुटुंब सध्या ऍट प्रेझेंट राहत आहेत.
राहत होते आम्ही.
आणि मॅक्झिमम सगळे सिनियर सिटीजन्स आहेत. ते रात्री पहाटे 3:30-4 वाजल्यापासून इथे रस्त्यावरती बसलेले आहेत भर पावसात. 2:30-3 वाजता हा इन्सिडेंट झालेला आहे.
विकासकाच्या चुकीच्या कामामुळे मागील वर्षी सुद्धा याच भागात इमारतीतील संरक्षक भिंत कोसळली होती असा स्थानिकांनी आरोप केलाय. आता या घटनेनंतर स्थानिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी बिल्डर घेणार का प्रशासन घेणार असा सवाल इथले स्थानिक उपस्थित करतायत.
आम्ही Parla Malviya road national Indian ब्लॉकचे रहिवासी आहोत. काल पहाटे 4 वाजता पावसामुळे इकडे जमिनीत खड्डा पडला. आभार प्रॉपर्टी जो बिल्डर आहे त्याच्या चुकीच्या कामामुळे गेल्या वर्षी पण आम्ही सफर झालो होतो. गेल्या वर्षी जी भिंत होती आमची ती भूस्खलन होऊन ती पाण्यामध्ये वाहून गेली आणि त्यानंतर सुद्धा कंटिन्युअस आम्हाला सांगितलं की वॉल बांधून देतो, पण दिली नाही. बिल्डिंग झाल्यावर बांधून देतो म्हणून सांगितलं. पायलिंग केलं, ते पायलिंग एका रात्री भूस्खलनाने सगळं वाहून गेलं. त्याच्यात आमच्या चार व्हेकल गेल्या, एक 4 व्हीलर आणि 3 टू व्हीलर गेलेले आहे. आमची आता 24 फॅमिली इथे राहतात. आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की आम्हाला सुरक्षित स्थळी इथे राहण्याची व्यवस्था करा आणि आमची जी काय
शिवसेना ठाकरे गटाचे स्थानिक माजी नगरसेवक प्रदीप वेदक यांनीही विकासकाच्या कामावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
या इमारतीचा डेव्हलपर, आर्किटेक्ट आणि जे कोण असतील कन्सल्टंट यांच्या चुकीमुळे हा मोठा इन्सिडेंट या ठिकाणी झालेला आहे. या इमारतीच्या चारी बाजूला चार इमारतींची आवार भिंत आहे आणि चारी इमारतींच्या आवार भिंतीला लागून जर पायलिंग होत असेल तर ते काम महानगरपालिकेचे अधिकारी किंवा SRAचे अधिकारी जे आहेत त्यांचं बघण्याचं काम आहे. आर्किटेक्टचं देखील बघण्याचं काम आहे की आपण दिलेला जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो आपल्या सूचनेनुसार काम करतोय की नाही करतोय, हे आर्किटेक्टचं बघण्याचं काम आहे. आर्किटेक्टनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी किंवा SRAच्या ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी परमिशन दिली आहे त्या अधिकाऱ्याचं देखील या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळे हा मोठा इन्सिडेंट या ठिकाणी झाला असं माझं मत आहे.
नवनिर्वाचित खासदार वर्षा गायकवाड यांनीही या ठिकाणी भेट देऊन स्थानिकांना होणारा त्रास थांबवायला हवा आणि विकासकाविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली आहे.
नागरिकांची इथली मागणी काय आहे आणि तुम्ही तुमच्या वतीनं काय?
नागरिकांची मागणी तुम्ही ऐकली की नागरिकांची मागणी हीच आहे की आम्हाला आमचं सुरक्षेचं काय. दुर्दैवाने मला असं वाटतं की बिल्डरांच्या स्वार्थासाठी आणि त्यांच्या फायद्यासाठी जे आहे ना ते आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केलं जातं, ते थांबलं गेलं पाहिजे. या पूर्ण प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे आणि याच्या माध्यमातून जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. जोपर्यंत याचा IITचा आणि याचा स्ट्रेंथिंगच्या बाबतीमध्ये किंवा VJTIचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत काम इथलं थांबवलं गेलं पाहिजे.
इंडियन नॅशनल ब्लॉकमध्ये राहणाऱ्या 42 कुटुंबांच्या सुरक्षेचा आणि घराचा प्रश्न या घटनेमुळे ऐरणीवर आलाय. त्यांना न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, विलेपार्ले.